तुम्ही बघा Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करू, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकतो नंतर रानामध्ये आल्यानंतर आपल्याला आपलं खत सोडायचं काम चालू केलं. आता एवढं लाईट आलेली आहे, आपण त्या खत सोडायला आलेलं आहे. मित्रांनो, बघू शकतो आपण याचं खत आणि सोडलेलं आहे. बघू शकतो खत वगैरे आपलं सोडून झाल्यानंतर आपण आता पाणी आपली एवढी टाकी भरून ठेवतो. त्यानंतर आपल्याला फवाऱ्याचा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, बघू शकतो त्यानंतर आपल्याला आता आपल्याला जेवण करायला बसतं. त्यानंतर डांगर आहे. त्यानंतर आपल्याला मम्मीचं चपात्या खावं, मम्मीला उपास होऊन आता मम्मीच्या चपात्या खावं लागणार आहे. मित्रांनो, या तुम्ही जेवण नसेल तर या जेवायला. त्यानंतर जेवण झाले. त्यानंतर आपल्याला आपण बघू शकतो आपण पाळांचा टिपका आलेला त्याच्यावर मारायला. त्यानंतर इथं स्टिकर आहे, हे बघू शकतो. औषध आपण बादलीमध्ये काढून घेतलेले आहे 6 पंपाचं. हे आपल्याला पंप भरावं लागेल. पंप पेट्रोल पंप बिघडला होता आपल्याला साधे पंपाने मार लागू राहिले. आत्ता 2 फवारे आपण पेट्रोल पंपाने मारले होते. त्यानंतर तिसरा फवारा आपल्याला याने मारायचं आहे साध्या पंपाने.